महाराष्ट्राचे लोकनेते आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसी चळवळीचे प्रणेते आणि ओबीसी समाजाला न्याय मिळवून देण्याकरता ज्यांनी अख्खं आयुष्य खर्ची घातलं असे माननीय छगनजी भुजबळ साहेबाकरता एकदा जोरात टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करू. ते विदर्भाच्या या भूमीमध्ये आले आहेत. व्यासपीठावर उपस्थित चित्राताई वाघ, भूषणजी कर्डिले, संध्याताई गुरनुले, अलकाताई आत्राम, रत्नमालाताई भोयर, नितीनजी भटारकर, प्रभाकरजी भोयर, आशिषजी देवतळे, प्रकाशजी देवतळे, माननीय श्री तिखेजी, मंगेश पोटवारजी, आकाशजी कावळे, चंद्रकांतजी आष्टनकर, विनोदजी बुर्ले, अरुणजी तिखे, नामदेवरावजी डाहुले, उपस्थित अनेक मान्यवर व्यासपीठावर आहे. उपस्थित सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी, 19 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपले महायुतीचे उमेदवार श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या कमळ चिन्हावर बटन दाबून आपण सर्वांनी मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ द्यावी अशी विनंती करण्याकरता आम्ही आपल्याकडे आलो आहे. आपण सर्वांनी इथनं गेल्यानंतर आपल्या नातेवाईक असतील, आपल्या आजूबाजूचे जे घरं असतील त्या प्रत्येक घरी जाऊन मोदीजींचा नमस्कार, मोदीजींचा विकसित भारताचा संकल्प घरोघरी सांगावा. बंधू भगिनींनो, याकरता आम्ही या ठिकाणी आलो आहोत. खरं तर आपण बघितलं असाल, मोदीजींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी 14 एप्रिलला, आज 16 तारीख आहे, 14 एप्रिलला मोदीजींनी 5 वर्षात देश कुठं जाणार, तुमचं एक कमळाचं मताचं काय होणार, मोदीजी 19 तारखेला जे मत घेणार आहेत त्या मताचं काय होणार याबद्दलचा संपूर्ण जाहीरनामा मोदीजींनी आपल्या देशासमोर दिला. बंधूंनो, या जाहीरनाम्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं काय आहे, जे महिलांकरता आहे, तुमच्याकरता आहे, आपल्या देशाकरता आहे. या सभागृहातल्या सर्व नागरिकांनी आणि पदाधिकारी बहिणी भावांनी सांगा, या देशामध्ये समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे की नाही? जर जोरात सांगा. या देशामध्ये 55 वर्ष काँग्रेसनी सरकार चालवलं, पण या देशामध्ये समान नागरिक कायदा लागू झाला नाही. पण मोदीजींनी 14 तारखेला सांगितलं आहे, या देशामध्ये एक कमळाची बटन समान नागरिक कायदा या देशामध्ये लागू करणार आहे, समान नागरिक कायदा या देशामध्ये लागू होणार आहे, समान नागरिक कायदा या देशामध्ये लागू होणार आहे आणि त्याचा सर्वात जास्त फायदा महिलांना होणार आहे.
19 तारखेचं कमळाचं मत हे किती महत्वपूर्ण आहे. एक कमळाची बटन तुम्ही दाबली, तुम्हाला सर्वांना वाटतं की नाही या देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन झालं पाहिजे? 10 वेळा इलेक्शन नाही झालं पाहिजे, एका वेळी इलेक्शन झालं पाहिजे. सर्व वाटतं की नाही वाटत आहे? सर्वांनी सांगा जरा, वाटतं की नाही वाटत आहे? वन नेशन वन इलेक्शन वाटतं का नाही? एक देश एक निवडणूक. थोडा जरा मूलचे लोक जरा थोडं जोरात सांगा, एवढ्या दूरनं भुजबळ साहेबांनी मी आलो आहे. एक देश एक निवडणूक पाहिजे की नाही? मग कमळाची बटन 19 तारखेला एक देश आणि एक निवडणूक देणार आहे. बंधूंनो, मोदीजींनी 80 कोटी लोकांना रेशनच्या दुकानातनं रेशन देण्याचा निर्णय घेतला. 6.5 कोटी जनतेला महाराष्ट्रामध्ये निर्णय घेतला. तुमच्या रेशन कार्डवर अंत्योदयमध्ये 35 किलो आणि ज्याचं अंत्योदयमध्ये नाव नाही त्यांना 5 किलो अन्न मोदीजींनी सुरू केलं. 19 तारखेच्या कमळाच्या बटनमध्ये 2029 पुढचे 5 वर्ष रेशनच्या दुकानातनं रेशन फ्री मिळणार आहे. रेशनच्या दुकानातनं रेशन फ्री मिळणार आहे. आणि म्हणून कमळाचे बटन दाबाची आहे, म्हणून कमळाचे बटन दाबाची आहे. बंधू भगिनींनो, माननीय मोदीजींनी परवा जे आपल्या सर्व लोकांकरता 2029 पर्यंत या देशामध्ये चंद्रपूर लोकसभेच्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक जनतेला, या देशामध्ये 3 कोटी लोकांना नवीन घरं देण्याची योजना तयार केली आहे. 3 कोटी लोकांना एक कमळाची बटन 3 कोटी लोकांना नवीन घरं बांधून देणार आहे. एक कमळाची बटन 3 कोटी नवीन घरं बनणार आहे. 3 कोटी नवीन घरं. 2.5 लाख रुपये एका घराला अनुदान मिळणार आहे. एका घराला 2.5 कोटी रुपये, 2.5 लाख रुपये आपल्या सर्वांना अनुदान देण्याचा निर्णय मोदीजींनी केला. आणि सर्वात महत्वाचं, पहिल्या टप्प्यामध्ये चंद्रपूर लोकसभा असो की नागपूर लोकसभा असो, 1 कोटी लोकांच्या घरावर 300 युनिटचं सूर्यघर बसणार आहे. सूर्यघर म्हणजे सूर्यावर तयार होणारी वीज. 300 युनिट पर्यंत तुमच्या घराचं वीज बिल माफ झालं पाहिजे. 300 युनिट पर्यंत तुमच्या घरावर कुठलंच बिल येऊ नये याची योजना मोदीजींनी तयार केली. एक कमळाचं मत तुमच्या घरावर सूर्यघर होणार आहे. तुमच्या घरावरच तुमची वीज तयार करून तुम्हाला मोफत वीज देण्याचा निर्णय माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी 14 एप्रिलला जाहीर केला, 14 एप्रिलला जाहीर केला. आणि म्हणून तुम्हाला 300 युनिटपर्यंत वीज मोफत मिळणार आहे. तुम्हाला सर्व लोकांना रजिस्ट्रेशन करायचं आहे. सूर्यघर योजनेच्या माध्यमातून, सुधीर भाऊच्या माध्यमातून दिल्ली सरकारकडनं सूर्यघर योजना मिळणार आहे. याकरता कमळाचे बटन दाबायची आहे. बंधूंनो, मोदीजींनी 1 कोटी महिलांना लखपती दीदी म्हणून आतापर्यंत यादी जाहीर केली. या देशातल्या 1 कोटी महिलांना लखपती दीदी म्हणून या ठिकाणी मोदीजींनी निर्णय केला. 14 एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त 3 कोटी महिला लखपती दीदी म्हणून होणार आहे. 3 कोटी महिला लखपती दीदी होणार आहे आणि याची सुरुवात चंद्रपूर लोकसभेतनं होणार आहे. याची सुरुवात चंद्रपूर लोकसभेतनं होणार आहे. आमच्या महिला बचत गटाच्या महिलांना या ठिकाणी, युवकांना, तरुणांना लघु उद्योग करण्याकरता कधी 10 लक्ष रुपये मोदीजींनी मुद्रा योजनेत दिले. 10 लक्ष रुपयाची मुद्रा योजना आली होती, त्या योजनेला आता मोदीजींनी 20 लाख रुपये करून दिले आहे. 20 लाख रुपये. आता चंद्रपूरमध्ये जो जो व्यावसायिक छोटा छोटा उद्योग करेल त्यांना 20 लाख रुपये मुद्रा योजनेमध्ये मिळणार आहे. मोदीजींनी 20 लाख रुपयाची मुद्रा योजना जाहीर केली. आणि त्यापेक्षाही मोठं 15,000 किलोमीटरचे नवीन रस्ते, 15,000 किलोमीटर नवीन रस्ते, आदिवासी मागासवर्गीय गावाला जोडण्याकरता 15,000 किलोमीटर नवीन रस्ते बनवण्याचा निर्णय मोदींनी घेतलेला आहे. बंधूंनो, काँग्रेसला आपण 55 वर्ष मतं दिले. 55 वर्ष मतं दिल्यावर एक काळ असा आणला काँग्रेसने या देशावर, या देशाचं संपूर्ण सोनं गहाण ठेवा लागलं. या देशाचं संपूर्ण सोनं गहाण ठेवलं, तर विदेशी बँकेत गहाण ठेवलं. काँग्रेस पार्टीने या देशात असे दिवस आणले. पण एक कमळाचं मत बघा, एक कमळाचं सुधीर भाऊचं मत काय करणार आहे? जगातला तिसऱ्या नंबरचा भारत, जगातला तिसऱ्या नंबरची मोठी आर्थिक महासत्ता मोदीजी या ठिकाणी करण्याचा निर्णय मोदीजी घेतात आहे. आणि त्याकरता माननीय सुधीर भाऊ त्या ठिकाणी पाठवा लागणार आहे. सुधीर भाऊला त्या ठिकाणी आपल्याला कमळाच्या बटनावर चिन्ह द्यावं लागणार आहे. मोदीजींनी शेतकऱ्यांना 6,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये पाठवले. एकनाथजी, देवेंद्रजी, सुधीर भाऊच्या सरकारने त्यामध्ये 6,000 रुपये टाकले. 12,000 रुपये आता शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये मिळणार आहे. आणि आता तर नॅनो युरिया आलाय. नॅनो युरियाची किंमत जपानमध्ये 2800 रुपये आहे, श्रीलंकेमध्ये 2700 रुपये आहे, पाकिस्तानमध्ये 2800 रुपये आहे. पण महाराष्ट्रामध्ये चंद्रपूरमध्ये नॅनो युरिया जो भेटणार आहे तो 270 रुपये बॅग भेटणार आहे. 270 रुपये बॅग भेटणार आहे. शेतकऱ्यांना 10 लाख कोटी रुपये, 10 लाख कोटी रुपयाची सबसिडी माननीय प्रधानमंत्री मोदीजी नॅनो युरिया देणार आहे. बंधू भगिनींनो, मी या ठिकाणी भुजबळ साहेबांना बोलणार आहे. खरं तर भुजबळ साहेब सांगतील, मोदीजींना दिलं एक म्हणजे एक मत म्हणजे महिलांच्या कल्याणाकरता आहे. मोदीजीला दिलं एक मत म्हणजे युवकांच्या कल्याणाचं आहे. 14 एप्रिल झाली, बाबासाहेबांना आपण वंदन केलं. बाबासाहेबांना वंदन करून आता आपण 17 तारखेला, उद्या 17 तारीख आहे, 17 तारखेला काय आहे बंधूंनो? उद्या काय आहे? उद्या काय आहे? जोरात सांगा जरा, मूलचा आवाज काही बरोबर येत नाही आहे. उद्या काय? रामनवमी आहे. तुम्ही बघितलं 22 तारखेला जगातली सर्वात मोठी दीपावली 22 जानेवारीला आपण बघितली. 527 वर्षानंतर. अरे कोणीतरी येईल, कोणीतरी करेल. या जगातल्या संपूर्ण देशातल्या हिंदू बांधवांनी वाट बघितली, तुम्ही बघितली, मी बघितली. आपल्या पिढ्यानं पिढ्या निघून गेल्या, आपले आजोबा निघून गेले, आपले पंजोबा निघून गेले, त्यांच्या डोळ्याने तो दिवस बघता आला नाही. पण तुम्ही एक कमळाला मत दिलं होतं, ते कमळाचं मत किती महत्वपूर्ण होतं. अरे मोदीजी निवडून आले, देशाचे पंतप्रधान झाले आणि 22 जानेवारीला 527 वर्षानंतर तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये प्रतिष्ठापित झाले, जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात प्रतिष्ठापित झाले. बंधूंनो, उद्या रामनवमी आहे. 22 जानेवारी नंतर पहिल्यांदा उद्या रामनवमी आली आहे. अयोध्येमध्ये आज 1 लक्ष लोक आहेत. आणि गुरुताई, मूलमध्ये कोणाकोणाला जायचं आहे अयोध्येला? जरा हातवर करून सांगा, कोणाकोणाला अयोध्येला जायचं आहे? अरे अयोध्येला कोणाकोणाला जायचं आहे? जरा जोरात सांगा, वरचे खालचे सर्वांना जायचं आहे. जरा गुरुताई यादी बनवा, यादी बनवा सर्वांची. तुम्हाला घेऊन जायचं आहे सर्वांना. गुरुनुलताईच्या यादी त्या गुरुनुलताई घेऊन जातील. आज 1 लक्ष लोक रामलल्लाच्या दर्शनाकरता अयोध्येला गेलेले आहे. उद्या सकाळी झोपून उठल्यानंतर आंघोळ करून पहिलं काय काम करायचं आहे? रामलल्लाची पूजा करणार की नाही? वंदन करणार की नाही रामलल्लाला? पूजा करणार की नाही? अरे पूजा करणार आहे की नाही उद्या? पुन्हा दीपोत्सव करणार की नाही? मला मूल काय झालं आज? जेवण झालं का अजून? व्हायचं आहे का? सकाळपासून आलंय का? उशीर झाला का आम्हाला यायला? उद्या काय करायचं? आपलं आराध्य दैवत भगवान प्रभू रामचंद्राला पूजा करायची आहे, दीपोत्सव करायचा. एक दिवा लावाल का नाही उद्या? अरे एक दिवा लावाल का नाही उद्या? दिवा लावणार ना? मग जोरात हात वर करून सांगा, कोण कोण दिवा लावणार आहे? दीपक कोण कोण वरचे करणार आहे? आणि भगवान प्रभू रामचंद्राच्या हातात काय आहे? अरे हातात काय आहे? जोरात सांगा, हातात काय आहे? धनुष्यबाणी कोणाचा वध केला होता? कोणाचा वध केला होता? तुम्हाला सुद्धा 19 तारखेला सुधीर भाऊच्या कमळ चिन्हावर बटन दाबून 4 तारखेला जेव्हा निकाल निघेल तेव्हा मूलमधनं एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ निघाले पाहिजे. काँग्रेस रूपी रावणाचा अंत 4 तारखेला झाला पाहिजे, 4 तारखेला झाला पाहिजे. बंधू भगिनींनो, याकरता आपल्याला या ठिकाणी भुजबळ साहेब बोलायला आले आहे, याकरता भुजबळ साहेब या ठिकाणी आले आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना आहे की तुम्ही मोदीजींचा नमस्कार घरोघरी पोहोचवणार का? किमान 100 घरी मोदीजींचा नमस्कार पोहोचवाल का? 19 तारखेला ग्रामपंचायत सारखी एक एक मत निवडणुकीमध्ये मोदीजींना देणार का? अरे सुधीर भाऊला दिलेलं मत म्हणजे मोदींना दिलेलं मत आहे. तुम्ही आजच विचार करा, 4 तारखेला निकाल लागलेला आहे, मोदीजी 400 पार झालेले आहे. 5, 6, 7 तारखेला जेव्हा मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतील, तुम्ही टीव्ही समोर असाल, तुम्ही बघाल देशाचे पंतप्रधान कोण होत आहे. तर मोदीजी पुन्हा एकदा शपथ घेतील, जगातले संपूर्ण देश, अरे अमेरिका असेल, रशिया असेल, जपान असेल, साऱ्या देशाला लागली आहे, साऱ्या देशाला येऊन पडली आहे की देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे, तर माननीय मोदी झाले पाहिजे. हे संपूर्ण जगाच्या संपूर्ण देशाला लागून पडली आहे. तुम्ही जेव्हा बघाल की टीव्ही सुरू झाली आहे, मोदीजी राष्ट्रपती समोर आले आहेत आणि शपथविधी सुरू झालेला आहे, तेव्हा माननीय सुधीर भाऊ यांनी तुम्ही घेतलेलं, तुम्ही दिलेलं मत घेऊन त्या ठिकाणी गेले आहेत आणि मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता हात वर करतात आहे. हा सीन जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुमच्याही मनाला वाटल की माननीय सुधीर भाऊला दिलेलं मत हे सत्कर्मी कामात आलेलं आहे, हे विकासाच्या कामाला आलेलं आहे, विकसित भारताकरता कामात आलेलं आहे. असं सर्वांनी पुण्याचं काम करा. मोदीजींचा विकासाचा महायज्ञ 19 तारखेला होणार आहे. या महायज्ञामध्ये आपण सर्वांनी आहुती टाका, आपल्या आपल्या परिसरात जाऊन एक एक घर आणा आणि ग्रामपंचायत सारखं मतदान करा, एवढीच विनंती करतो आणि माननीय भुजबळ साहेबांना विनंती करतो, ते आपल्याला संबोधित करतील.